Welcome to my YouTube channel. आज आम्ही बनवणार आहोत दुधी भोपळ्याची भाजी. दुधी भोपळ्याची सुकी अशी भाजी करणार आहोत आम्ही. त्याच्यामध्ये सुका कोलिम टाकला आहे आणि लाल झणझणीत बनवली. दुधी भोपळा बाजारातून घेऊन आले आणि साली काढून स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. चला आता बनवायला सुरुवात करू. गॅसवर मी तापवायला लगणी ठेवली आहे. हे मिरची, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर, पाव चमच जिरा टाकून मी वाटण केलं होतं. कोलिम चांगला पाण्यामध्ये धुवून ठेवला आहे मी. तुम्ही कोलिमच्या ऐवजी झिंगेसुद्धा घेऊ शकता. मोठा कांदा कापला होता एक मी, टोमॅटो आणि 5-6 कढीपत्त्याची पानं. गॅसवर लगणी आमची तापली आहे. आता त्यात तेल टाकून घेऊया. गरजेनुसार तेल टाकून घेतलं आम्ही. मी कांदा मोठा घेतला होता, त्या हिशोबाने मी तेल घेतलं आहे. काही जण त्याच्यामध्ये सुकी बोटीसुद्धा घालतात मच्छीची, पण मी कोलिम टाकत आहे. तेलामध्ये कांदा टाकून घेतला. त्यामध्ये कढीपत्ता पण टाकला. कांद्याला आम्ही नरम सॉफ्ट होईपर्यंत फ्राय करून घेऊया. आजचा व्हिडिओ मी मराठीमध्ये माझ्या हिंदू मैत्रिणींसाठी बनवत आहे. कांद्याला जास्त लाल करून नाही घ्यायचा, फक्त नरम सॉफ्ट झाला की आम्ही टोमॅटो टाकू त्यामध्ये.
कांदा व्यवस्थित फ्राय करून घेतला. त्यामध्ये आम्ही टोमॅटो टाकून घेऊया. कांदा आणि टोमॅटोमुळे भाजीमध्ये ग्रेव्ही तयार होते, म्हणून टोमॅटो एक तरी टाकायचा. काही जणांना टोमॅटो भाजीमध्ये आवडत नाही, पण कोलिम टाकल्यामुळे मी टोमॅटो टाकला आहे. टोमॅटो पण आम्ही कांद्यामध्ये नरम होईपर्यंत फ्राय करून घेतला. चवीनुसार मीठ टाकलं. 4 ओल्या मिरच्या, छोटा एक खोबऱ्याचा तुकडा, 4-5 लसणीच्या पाकळ्या आणि कोथिंबीर आणि पाव चमच जिरा टाकून मी वाटून घेतलं होतं वाटण. त्याला आम्ही आता कांद्यामध्ये चांगलं भाजून घेऊया, ओल्या मसाल्याचा वास जाईपर्यंत. थोडंसं त्यामध्ये पाणी पण घालून घेऊया. पुन्हा एकदा व्यवस्थित भाजून घेऊया. मसाला आमचा व्यवस्थित भाजून झाला. आता आम्ही त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकली आहे.
हा माझा घरचा लाल मसाला आहे, तो तिखट नसतो म्हणून मी 2 छोटे चमचे भरून टाकले. दुधी भोपळ्याची भाजी लाल चांगली दिसते आणि खायला पण ती चवदार लागते. थोडंसं पाणी घालून मी मसाला भाजून घेतला. पुन्हा एकदा मी थोडंसं पाणी टाकलं. मसाल्याचा मस्त एकदम वास येतोय. दुधी शिजण्यासाठी जेवढं पाणी लागेल तेवढं आम्ही पाणी घालून घेऊया, जास्त पाणी नाही घालायचं. मसाला व्यवस्थित असा भाजून झाला आहे. त्यामध्ये मी दुधी भोपळ्याचे तुकडे टाकून घेते. तुम्ही कोलिमच्या ऐवजी झिंगेसुद्धा घालू शकता, काड घालू शकता, सुकटसुद्धा घालू शकता. गॅस कमी करून त्यावर मी झाकण ठेवलं. 5 मिनिटांनी झाकण उघडलं. पाणी पण त्यामधून सुकत आलं आहे. आणखीन दुधी भोपळासुद्धा शिजला आहे. जो कोलिम आम्ही धुवून ठेवला होता त्याला आता आतमध्ये घालून घेऊया. कोलिमच्या ऐवजी अगर तुम्ही झिंगे घालणार असाल तर त्याला मसाल्यामध्ये चांगलं भाजून घ्या आणि सुकट टाकणार असाल तर सुकट आधी टाका, कारण सुकट शिजायला वेळ लागतो, कोलिम लगेच शिजतो, म्हणून मी सगळी भाजी झाल्यानंतर टाकला. आता एक अशी उकळी यायला देऊया आणि आपण गॅस बंद करूया. इथे छान अशी भाजी तयार झाली आहे. भाजीला आपण चमच्याने मस्त ढवळून घेऊया. कलर बघा भाजीचा आमच्या किती छान आला आहे. भाजी झाल्यानंतर 2 दाणे साखरेचे फक्त चवीनुसार टाकायचे. त्या झाल्यानंतर जास्त साखर टाकायची नाही, फक्त 2 दाणे. माझ्या पद्धतीने एकदा बनवून बघा आणि तुम्हाला भाजी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे दुधी भोपळ्याची भाजी बघा आमची किती छान तयार झाली आहे. कुणाकुणाला भाजी आवडली कमेंट करून नक्की सांगा.